नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज प्रजासत्ताक दिन, आमच्या तमाम प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. शिरूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि जिल्हा परिषद पुणे कृषी विभाग यांच्या संयुक्त सहकार्यानं आयोजित केलेलं जय किसान कृषी प्रदर्शनाला शेतकऱ्यांसह नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. 24 तारखेपासून सुरू झालेलं हे कृषी प्रदर्शन 28 तारखेपर्यंत आहे. यामध्ये कृषी संदर्भातील अनेक गोष्टी, नवनवीन तंत्रज्ञान सोबतच धान्य आणि खाद्य महोत्सव हे रंगलेलं पाहायला मिळत आहे. पाहूयात या कृषी प्रदर्शनाचा आमचे प्रतिनिधी सुरेश कर्डिले यांनी घेतलेला हा आढावा.
जय किसान कृषी प्रदर्शनाचं खरं तर यावर्षीचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणात अनेक स्टॉल आले होते. शेतीसाठी अवजारे तसेच कृषी उपयोगी अनेक विविध वस्तू, त्यासोबतच महिला बचत गटांचे विविध स्टॉल देखील आले होते. तर यावर्षी या प्रदर्शनामध्ये नेमकं काय काय आलंय, चला तर पाहूया.
जय किसान कृषी प्रदर्शन शिरूरमधल्या रयत शाळेच्या मैदानाच्या विस्तृत जागेत हे प्रदर्शन सध्या सुरू आहे. गेल्या वर्षाच्या यशानंतर याही वर्षी शेतकरी आणि नागरिकांसाठी हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. शेती क्षेत्रातील नवे बदल, नवे विकसित तंत्रज्ञान याची माहिती इथे पाहायला मिळाली. खते, बी बियाणे, अत्याधुनिक यंत्र, अवजारे यांचे उपयुक्त स्टॉल शेतकऱ्यांसाठी नक्कीच फायदेशीर ठरणारे असेच आहेत. शेतकऱ्यांसोबत नागरिकांसाठी सुद्धा हे प्रदर्शन पर्वणीचं ठरलं, कारण घरगुती उपयोगी साहित्य, आरोग्यविषयक गोष्टी, फर्निचर, लाकडी सामान यांचाही प्रदर्शनामध्ये समावेश आहे. त्यामुळे शिरूर तसेच आसपासच्या गावातील अनेक शेतकऱ्यांनी आणि लोकांनी प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी केली आहे.
हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. याच्यात नवीन नवीन तंत्रज्ञान माहिती झालेली आहे. नवीन आलेले व खतं, औषधं, ड्रीपची माहिती, नवीन शेती अवजारे याची पण माहिती आलेली. हे खरोखर शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. शेतकऱ्यांचा अवश्य फायदा घ्यावा.
शेतकऱ्यांसाठी पण खूप छान प्रदर्शन आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथे लावलेले आहेत. महिलांसाठी पण खूप छान आहे. घरगुती काही करण्यासारखं पण आहे. त्यामुळे खूप छान आहे, मला तर आवडलं.
तर अशा पद्धतीनं जय किसान कृषी प्रदर्शनामध्ये विविध स्टॉल पाहायला मिळतात. धान्याचे असतील किंवा खाण्याचे असतील, त्यासोबतच ॲटोमोबाईल्स, मोबाईल्स, विविध प्रकारचे स्टॉल इथं आलेले आहेत आणि ते शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. तर शिरूरमधील शेतकऱ्यांनी देखील तसेच आसपासच्या आणि पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी पर्वणी आहे. तर एक वेळ या प्रदर्शनाला नक्कीच भेट द्या. व्हिडिओ जर्नलिस्ट किरणसह मी सुरेश कर्डिले, संवाद मीडिया, शिरूर.
तर अशा पद्धतीने हे कृषी प्रदर्शन चालू आहे. अजून 2 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनासाठी आवर्जून भेट द्या आणि कृषी क्षेत्रासह विविध तंत्रज्ञानाची माहिती जाणून घ्या. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.